आमचे गणपती बाप्पा आहे. So hey guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? भरपूर जण नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती, तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून कळलाच असेल कसा आहे, कसा आहे म्हणजे ब्लॉगमध्ये काय काय नाही होणार आहे ते सगळं कळलं असेल. वॉच करा फुल ब्लॉग. मी आवरले सगळं, आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे घातले. तुम्हाला दाखवतो माझे ड्रेसिंग. हे बघू शकता, हा जो आहे ना तो माझा भाऊ आहे. गणपती बघायला चाललो होता, माझ्या फ्रेंडसोबत चाललो होता. त्याला म्हणलं नको जाऊ, तर तो नाही गेला आणि मला बोललं की तू तुझं आवर आणि मग आपण व्हिडिओ काढू, तू बरंच मला दिवस घालवशील असं मला बोलला तो. आणि आता 1.5 तास झाला तो झोपलाय. त्याला आता अर्धा तास झाला मी त्याला उठवतोय, पण म्हणतोय 5 मिनिट 5 मिनिट. अय उठ ना, अय होय लिसा, लिसा पण आली. अय लिसा, अय लिशा, काय करतो? तर गाईज नक्कीच फुल ब्लॉग वॉच करा आणि पुढे बघत राहा. आम्ही फ्रेंड्स सगळे गणपती बघायला पण जाणार आहेत. लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की. आता घरात पण गणपती आहेत तर तुम्हाला दाखवतो बाहेर. आता उठ, आता आता बघा कसं करेल.
थांब जर 10 मिनिटं.
10 मिनिटं असे 1.5 तास झाले तू बोलतो 10 मिनिटं.
10 मिनिटं मला, 10 मिनिटं मला प्रॉपर झोपू दे, मी लगेच उठतो.
हा नाही नाही, प्रॉपर तू लयच वेळा झोपलाय, लयच वेळा झोपलाय तू प्रॉपर.
तो मला सारखा उठवतोय,
हो
सारखं उठवतोय मला.
काय संबंध?
10 मिनिटं मला नीट झोप काढ, कोरवाली झोप. अंधार कर सगळं, अंधार कर.
हा अंधार करू. आता ब्लॉग चालू आहे म्हणून लाईट लावली. हा अय उठ ना.
10 मिनिटं मला काय करू दे, 10 मिनिटं झोपू दे मोबाईल.
10 मिनिटं नाही, 10 मिनिटं पण नाही, 12 मिनिटं पण नाही. गाईज जेवढे पण पोरी बघत असतील ना ब्लॉग, जेवढे पण मुली बघत असतील ना ब्लॉग, त्यांनी कमेंट करा ह्याच्यासाठी. मला पण कमेंट करा कसं दिसतोय मी. पण मी जास्त ब्लॉग टाकत नाही, तर तुम्ही मला या ब्लॉगला चांगला रिस्पॉन्स दिला तर बघू, विचार करू. फायनली 200 वर्षानंतर माझा भाऊ उठलेला आहे, रिक्वेस्ट करून.
ए यार, चल लवकर.
बघू शकता किती इनोसंट आहे.
क्यूट पण आहे तसं नाही.
तेच बोललो मग अशी कमेंट करा बोलून. आणि हे आमचे गणपती बाप्पा घरात.
हा आमचे.
डेकोरेशन बघू शकता पूर्ण, अजून पूर्ण नाही झालं.
अजून पूर्ण नाही झालं. आज दुसरा तिसरा दिवस पूर्ण नाही झाला.
गणपती जास्तपर्यंत आमचं काय डेकोरेशन होत ना पूर्ण. हा
ते पावले
काहीच बघू शकता व्हिडिओसाठी इथं रडलो. पाणी बघू.
व्हिडिओसाठी
गणपती बाप्पाची व्हिडिओ काढली, रडलो नाही,
पडलं ते गणपती बाप्पा.
खोटं खोटं रडलो.
नको मला नको दाखवू नाही नको दाखवू.
खाली दाखवत नाही, टी शर्ट काढून वाचतंय. आजारी आहे समजून घ्या. आता बघा तुम्हाला लाईट लावले सगळे तर दिसतंय का? जस्ट व्हिडिओ काढला
मी इकडं मी असं थांबतो. आली सोन्याची पावले बाप्पा हो आले आली.
काय, जस्ट व्हिडिओ काढला. जर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर जाऊन बघा नक्की.
येस, इंस्टाग्राम प्रोफाईल आहे माझी.
माझी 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 स्वतःची आई तर लगेच प्रमोशन करायला लागली.
ए अरे गपरे.
तर नक्की जाऊन बघा आणि सांगा कमेंटमध्ये
कमेंट मध्ये सांगा गाईज नक्की
कशी कसे कसे
कसा आला माझा व्हिडिओ, कसा दिसतोय मी.
कसे आले माझे व्हिडिओ, कसा दिसतोय मी.
आणि बॉब दादा आणि कोमल दिदीने खूप भारी व्हिडिओ बनवलाय
हा बॉब दादा आणि कोमल नवीन सॉन्ग आहे तर लवकर जाऊन बघा.
बाबा.
Like share.
आपलं राज इरमाली इरमाली राज इरमाली दादा,
इरमाली राज इरमाली युट्यूब चॅनलवर नवीन सॉन्ग आलंय, बाप्पा माझ्याशी बोलतो, तर लवकर जाऊन सॉन्ग बघा, म्हणजे व्हिडिओ बघा आणि सॉन्ग ऐका. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. दादा
दादा तर सॉन्ग
लय भारी काढले.
लय भारी. आमच्या घरात राजेशाही पेशवे प्रदान झालेले. राजांची ओढणी पण आली.
बंद कर, बंद कंबर पडता
राजांचा हा काय थाट काय बरं.
रेडी उद्या मला सगळं. माझा लुक कुठे आहे नको
आणि हा लुक याने व्हिडिओ साठी करतोय.
पगडी.
ते काय माहिती का काय आहे ते सांग बरं, ते अंगावर घेतलेलं काय आहे ते?
नाही पडदा आहे. हे असं मागे टाक पगडी.
ए लिशा धड कॅडबरी.
पुन्हा पण
पूर्ण पूर्ण लुक बघ.
अजीमोशा शहनशाह.
आई
धुतलेले पडद्याचे तर लाज वाटते का तुला? शी ते बघ कसलं.
जंगलातून आलाय.
मातोश्री
अरे तो व्हिडिओ काढतो.
ब्लॉग चालूच आहे.
हार घाल.
हार घाल.
हार घाल.
हातावर असतो ना, हातावर अशी गुंड असे अजून एक गुंड आहे तिकडे जाता.
हा थांब, स्लो स्लो.
बाळा ते आज तरी ने आणि ते काय तुला काकांनी सांगितलेले
हा अजी असा शहनशाह. हा.
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
पाय पडा तुम्ही महाराज. मुद्रा नाही करायचं, पाय पडायचं पाय.
मला जाऊन फक्त मुजरा करतो.
तुम्हाला लोकांनी
The next day.
Guys दुसरा दिवस आहे आज, म्हणजे चौथा दिवस आहे. काल ब्लॉग चालू केला, काल इनकम्प्लीट ठेवला आणि आत्ता चालू अर्धा परत. मम्मी करंजी करते इथं. कशी आहेस? इकडे बघ. <laughs> वाव, ब्लॉग मध्ये काहीच झालंय हे सगळं.
काय हसताय?
काय हसताय? काय हसताय? ओय.
A few moments later.
रात्रीचे आता 11:30 झाले. आता गौरीसाठीच ना,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
गौरीच्या डेकोरेशनसाठी बैलगाडी बनवतात ते. कुठं घाम नाही आला, फक्त नाकावर आलाय. काय बाम लावलाय.
टाइमपास करणाऱ्या मुली इथं बसलेले आहेत दोघी पण.
ही बघ कशी बघते.
लिसा, तू पण करते? तू करते?
दे ना.
तर काय, आफ्टर व्हेरी लॉंग टाइमचं झालं फायनली. बघा लोक, आमची बैलगाडी कशी केली नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण हे डेकोरेशन तुम्हाला नव्हतं दाखवलं मग आधी. डेकोरेशन पण कसं झालं ते पण कमेंट करून नक्की सांगा.
खाली गाईस फोनपेचा नंबर देईल.
कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर मिळतील. गाईज, आता आपण ब्लॉग एंड करतोय. तर पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कसा पाहिजे ते पण नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि कुठला पार्ट आवडला ह्या ब्लॉगचा ते पण कमेंट करा नक्की. Bye bye guys.